ओबीसी नेत्यांना उठवून बसवलं. मराठा आरक्षणाच्या विरुद्ध आंदोलन करा, मेळावा घ्या. लक्षात येईल का? छगन भुजबळ आणि आमच्या इथले प्रकाश अण्णा शेंडगे, आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, प्राध्यापक हाके या लोकांनी मेळावा घेऊन मराठा आणि ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा देवेंद्र फडणवीसच्या सल्ल्यानुसार प्रयत्न चालू केलेला आहे. त्यामुळे ओबीसीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान व्हायला लागलं आहे. ओबीसीसाठी या दोन नेत्यांनी काय काय केलं हे तुमच्यासमोर त्याचा हिशोब आहे. आणि त्यानंतर मराठा उमेदवारांना लोकसभेला पाडतो म्हणून प्रकाश अण्णा शेंडगे माजी आमदार बोलतात. प्रकाश अण्णा शेंडगे, तुम्ही लोकसभेला उभा राहिला होतं की हो? डिपॉझिट तर तुमचं टिकलं का? 8,000 मतं डिपॉझिट गायब केला. छड्डी पण नाही घालायला आणि उगाच ते पॅन्टा घालून तुम्हाला दुसऱ्याला कुस्ती खेळतो म्हणण्यात काय अर्थ आहे? कशाला हे करत बसलाय? ओबीसी आणि मराठा आणि बाकी सगळे एक आहे आम्ही, पण तुम्ही आमच्या आमच्यात वाद निर्माण करायला लागले. देवेंद्र फडणवीसचं सांगून तुमची राजकीय भूमिका चमकवायची आहे तुम्हाला, पण ते काही चमकणार नाही. त्यामुळे हे असले काही करत बसू नका. आणि दुसरे, जर मराठ्यांच्या विरोधात जास्तच तुम्ही जर सुरुवात केली तर आता आमचा संयम तुटायला लागला. फडणवीस साहेबांनी ओबीसीच्या काही नेत्यांना उठवून बसवलेलं आहे. त्यांची राजकीय कारकिर्दी चमकवण्यासाठी ते ओबीसीना चुकीचं डायरेक्शन देत आहेत, चुकीचं बोलत आहेत आणि मराठ्याविरुद्ध भडकवत आहेत. पण मराठा कधी ओबीसी आणि मराठा एकच राहणार, दलित एकच राहणार, हे कधी आपापसात वाद निर्माण करणार नाहीत. परंतु काही नेते, प्रकाश शेंडगे साहेब म्हणतात की आम्ही ओबीसी एकत्र करून मराठा उमेदवार पाडू. अहो, तुम्ही लोकसभेला उभं राहिलं होतं की प्रकाशांना, तुम्ही माझे आमदार आहे, तुमचा प्रचार आम्हीच केला होता, तुम्हाला मदत पण आम्ही केली होती त्यावेळी. पण तुम्ही इतके चुकीच्या पद्धतीने झालं असं आम्हाला वाटलं नाही. आणि तुम्ही मराठा उमेदवार पाडणार म्हणता, तर लोकसभेला तुम्ही उमेदवार होताच की विशाल पाटलाच्या विरोधात 8,000 मतं पडली तुम्हाला आणि तुमचं डिपॉझिट गेलं आणि तुम्ही राज्यातले उमेदवार पाडायची भाषा बोलता, हे तुम्हाला शोभत नाही अण्णा. त्याप्रमाणे प्राध्यापक हाके चांगले प्राध्यापक आहात तुम्ही, तुम्ही समविचारी बोला, समजूतदारपणाच्या गोष्टी बोला, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं बोलू नका. आणि त्या अण्णाजी पंत उर्फ देवेंद्र फडणवीस साहेबाचं जास्त ऐकत बसू नका. ओबीसी आणि मराठामध्ये कोणताही वाद नाही आहे, तुम्ही वाद वाढवत बसू नका. विनाकारण वाद वाढवण्यात काय फायदा नाही तुमचा, आणि असल्या काही गोष्टी करू नये असं माझं तुम्हाला आव्हान आहे.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.
नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.